महेश्वरी सिल्कमध्ये बघा, बघा काहीतरी वेगळे ऑफर आहे आणि खरे ऑफर आहे, लोकांना फसव. नमस्कार, द्वारकादास शामकुमारमध्ये आपले स्वागत आहे. आपले अगोदर व्हिडिओ टाकले, बरेच लोकांना म्हणजे कमेंटसुद्धा टाकले, खूप छान व्हेरायटी आपल्याकडे, खूप छान आपल्याकडे रिस्पॉन्स भेटले आणि लोकांना खूप सारे प्रेम दिलेले आहे. जे की आपण आता पुढे आपले सण वगैरे सगळे चालूच होते, समजा नवरात्रा, दिवाळी, दसरा वगैरेचं आहे. जे की आपण आज आलो आहे तळेगाव दाभाडे द्वारकादास शामकुमारमध्ये व्हिजिट केले, ते की आपण काठपदरच्या साड्या, जोडी ऑफरच्या साड्या, त्याचे आपण कलेक्शन बघणार आणि व्हेरायटी बघणार. ते बघू आपण काय काय व्हेरायटी आहे, व्हिडिओमध्ये दाखवून देईल तुम्हाला.
हां,
हे बघा, हे प्लेनमध्ये आपले लाईनिंगमध्ये आलेले आहे, नवीन टसर सिल्कमध्ये आहे. हे बघा, एकदम सिंपल सोबर डिसेंटमध्ये, जे की दिवाळी दसऱ्याला आपले स्पेशल ऑफर चालू केलेला आहे द्वारकादास शामकुमार तळे. नवीन नवीन खूप सारे कलेक्शन. जी आपण ही साडी आता दाखवतोय, ही साडी मार्केटला ओरिजिनल किंमत आहे 650 रुपयाला. आपल्याला ही साडी द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये मात्र 340 रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे. आणि कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही, कलर वगैरे पण याच्यामध्ये 4 ते 5 कलर आहे ठरावी, मात्र 340 रुपयाला. बघा, एकदम पूर्ण साडीला ऑल ओव्हर असं डिजिट आपले हे लाइनिंग्समध्ये येणार, पल्लू चेक्समध्ये येणार.
बघू शकता, खूप सुंदर असं कलेक्शन आहे तळेगाव दाभाडे येथील ब्रांचमध्ये.
हे आपण साऊथ इंडियन टिश्यू बघतोय बघा, हे पण सर्वात एक नंबर ट्रेंड चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये मीडियम रेंजची पण व्हेरायटी आलेली आहे, लो रेंजची पण व्हेरायटी आलेली आहे. जे की आपण ही साडी बघतोय, हे एकदम उत्तम क्वालिटीची साडी आहे साऊथ इंडियन टिश्यूमध्ये. जे की आपण साडी पण तुमच्यासमोर बघू शकते, एक नंबर मीडियम रेंजमध्ये पण आहे, ते पण तुम्हाला दाखवून देणार व्हिडिओमध्ये. ओरिजिनल किंमत याची आहे साऊथ इंडियन टिश्यूची मार्केटला 650 रुपयाला. ते आपल्याला साडी बसणार आहे आता नवरात्र आणि दसरा दिवाळीच्या ऑफरमध्ये मात्र 390 रुपयाला किमतीला. आणि कलर पण बघू शकते, एकदम 4 ते 5 कलर आहे याच्यामध्ये. कलर पण व्हेरिएशन एकदम खूप छान आहे बघा, मात्र 390 रुपयाला किमतीला बसणार आहे तुम्हाला.
वा,
हे बघा, बनारसी ब्रॉकेटमध्ये जे की कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू आहे, एकदम खूप छान पल्लू दिलेला आहे याच्या कॉन्ट्रास्टमध्ये. आणि ऑल ओव्हर असं डिझाईन्स आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडीला ब्रॉकेट डिझाईन दिलेली आहे. आणि कॉन्ट्रास्टमध्ये याचा ब्लाऊज दिलेला आहे. ब्लाऊज पण आपण बघू शकतो एखाद्या वेळ, हे बघा, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टमध्ये एकदम खूप अतिशय सुंदर दिलेला आहे. आणि याच्यामध्ये डिझाईन्स पण पूर्ण ऑल ओव्हर असं भरलेली आहे. जे की मार्केटला तुम्ही ही साडी घ्यायला गेले तरी तुम्हाला 850 800 रुपयाच्या खाली कुठेही दुकानात तुम्ही चौकशी करू शकता, स्क्रीनशॉट काढू शकता, बघू शकते. आपल्या इथे होलसेल डेपोमध्ये दिवाळी दसरा ऑफर मात्र 450 रुपयाला. आणि कलर वगैरे पण बघू शकते तुम्ही, याच्यामध्ये 5 ते 6 कलर आहे. कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा.
बघा 5 कलर आहे, एकदम खूप सुंदर, मात्र 450 रुपयाला बनारसी ब्रॉकेट सिल्कमध्ये.
ओके, खूप
हे सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये हे पण कॉन्ट्रास्ट पल्लूमध्ये आलेले आहे. आणि कलर आपण बघतो एकदम शेवाळी कलरमध्ये, मेहंदी कलरमध्ये, एकदम अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बनारसी सॉफ्ट सिल्कमध्ये. हे पण आपल्याला बनारसी ब्रोकेट दाखवलं ते टाईपमध्येच आहे, जे की मार्केटला ही साडी 850 रुपये विक्री आहे. आणि तीच साडी द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये दिवाळी दसऱ्याचा ऑफर चालू आहे धमाकादार. ते ऑफरमध्ये मात्र 450 रुपयाला किमतीला साडी बसणार आहे आपल्याला. आणि कलर पण बघू शकते तुम्ही, 7 ते 8 कलर आहे याच्यामध्ये, कलर व्हेरिएशन पण हे बघा, कलर पण एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे हे बघा. आणि काय काय लोक व्हिडिओमध्ये कमेंट टाकते तिथे गेले की दाखवत नाही, हे नाही. साडीचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून डायरेक्ट आणायचे, सेल्समॅनला दाखवायचे. जरी तुम्हाला सेल्समॅन नाही म्हणले की ते फ्लोअर मॅनेजर असेल, फ्लोअर मॅनेजर दाखवायचे, ते पण नाही म्हणले तर डायरेक्ट कॅश काउंटरला येऊन फोटो दाखवायचे, ते तुम्हाला साडी 100% अवेलेबल भेटणार. आणि लोकांचे बरेचसे कमेंट असते तिथे आपल्या लेबलसुद्धा वर रेट असते बघा, आपल्या असं नाही जे ओरिजिनल व्हिडिओमध्ये रेट टाकते ते तिथे आले की तुम्हाला तेवढी रेटला भेटणार. बघा ओरिजिनल किंमत 900 रुपये, ते आपल्याला फक्त 450 रुपयाला बसणार आहे.
बघू शकता, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. फक्त 450 रुपयामध्ये ही साडी आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा तळेगाव ब्रांचमध्ये.
खूप छान साडी आहे कांजीवरममध्ये, हे बघा कांजीवरम सिल्कमध्ये. हे पण आता मार्केटला सध्या खूप सारे ट्रेंड आहे कांजीवरमची. कॉन्ट्रास्ट पल्लूमध्ये आहे, ऑल ओव्हर साडीला असं डिझाईन्स आहे आणि एकदम सॉफ्ट कापडमध्ये. लोकांना काय वाटतंय कमी रेंजचे असून अंगावर असं फुगा वगैरे असं काहीच नाही होणार. साडीचे क्वालिटी एक नंबर असणार आणि अजिबात फुगणार वगैरे नाही, चापून चोपून बसणार. जे की कांजीवरमची ओरिजिनल किंमत आहे 800 850 रुपये किमती, आपल्याला इथे मात्र 490 रुपयाला कांजीवरम सिल्क भेटणार बघा, 490ला. कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही, कलर पण 5 ते 6 कलर आहे त्याच्यामध्ये अवेलेबल, जे की तुमच्यासमोर व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा. मात्र 490 रुपयाला कांजीवरम सिल्कमध्ये.
बघू शकता, खूप सुंदर असं कलेक्शन आहे हे पण.
हे बघा, हे पण कांजीवरममध्ये आयटममध्येच आहे. हे जरा त्याच्यापेक्षा थोडं उत्तम क्वालिटीची आहे आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मीनाकारी पल्लू दिलेला आहे आणि ऑल ओव्हर साडीला असा डिझाईन्स पण आहे. जे काही साडी तुम्ही पाहताय तुमच्या समोरच आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार. ही साडीची ओरिजिनल प्राईज आहे 900 रुपयाला, जे की आपल्या आता दिवाळी दसऱ्याचा ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये मात्र 550 रुपयाला साडी बसणार आहे, मात्र 550 रुपयाला. बघा कलर पण व्हेरिएशन तुम्ही बघू शकते, कलर तुमच्या समोर आहे. 5 ते 6 कलर बघायला भेटणार आपल्याला.
मध्ये टिश्यू ऑर्गंजामध्ये ह्याचे पण आता पेस्टल कलरमध्ये खूप सारे ट्रेंड आहे बघा, जे की तुम्हाला टिश्यू ऑर्गंजामध्ये एकदम सॉफ्ट टिश्यू ऑर्गंजा आहे. ओरिजिनल प्राइस याची आहे 1050 रुपये आणि ती साडी आपली दिवाळी दसरा ऑफरमध्ये मात्र 550 रुपयाला बसणार आहे द्वारकादास शामकुमारला. द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये सध्या धमाकादार दिवाळी दसऱ्याचा ऑफर चालू आहे. लवकर लवकर दुकानात तुम्ही व्हिजिट करा आणि या ऑफरचा लाभ घ्या. 4 कलर येणार याच्यामध्ये, मात्र 550 रुपयाला ऑर्गंजा डिजिटल टिश्यूमध्ये, प्युअर ऑर्गंजामध्ये ते प्रयास करते आपण. द्वारकादास शामकुमारचे लोकांना काय वाटते, इतके स्वस्त का विकते? आपले स्वतःचे मिल आहे आणि आपण फ्रॉड व्हिडिओ टाकत नाही. जे ओरिजिनल आहे ते खरे सांगणार व्हिडिओमध्ये, ओरिजिनल तुम्हाला ती साडी प्रेझेंटली भेटून जाणार आहे. हे बघा डिजिटल टिश्यूमध्ये आपल्या हे पण कॉटनमध्ये खूप सारी सिक्वेन्समध्ये डिझाईन दिलेली आहे. डिजिटल टिश्यूमध्ये आपले एकदम ऑर्गनच्या लुकमध्येच आहे. ह्याच्यावर बॉर्डरवरती तुम्ही बघू शकते सिरोस्की केलेलं आहे आणि एकदम अतिशय सुंदर पूर्ण साडीला असा वेलची जरीची डिझाईन दिलेली आहे. प्लस याच्यामध्ये आपले डिजिटल टिश्यू पण दिलेलं आहे, जे की मार्केटला ही साडी तुम्हाला ओरिजिनल किंमत भेटेल 1050 किंवा 1150ला. ती साडी आपल्याला 1200 रुपयाला 2 साड्या बसणार आहे तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये. आणि कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर सुंदर कलर, 5 ते 6 कलर आहे सिरोस्कीमध्ये डिजिटल टिश्यूमध्ये बघा. 1200 रुपयाला 2 साड्या बघा, जे की लवकर लवकर दुकानात व्हिजिट करा आणि दिवाळी दसऱ्याचे तुम्ही खरेदी चालू करा आणि हे ऑफरचे लाभ घ्या.
बघू शकता सुंदर अशा ह्या साड्या आहेत. फक्त 50%, डायरेक्ट 50% ऑफ आहे. 1200 रुपयामध्ये दोन.
सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, एम्बॉस डिझाईनमध्ये सॉफ्ट सिल्कमध्ये आयटम आहे आपले, जे की हे साडीची ओरिजिनल किंमत आहे सध्या 1190, 1090 आणि तीच साडी आपल्याला आता दिवाळी दसऱ्याचा ऑफर चालू आहे मात्र 590 रुपयाला किमतीला, मात्र 590 रुपयाला किमतीला साडी तुमच्या समोर आहे. जाडी तुम्हाला जशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार तशी तुम्हाला इथे आले बघायला भेटणार आहे. आणि क्वालिटी म्हणजे एकदम उत्तम क्वालिटी. आणि ह्याच्यामध्ये कलर व्हेरिएशन बघू शकता तुम्ही, 5 ते 6 कलर आहे. आणि ह्याच्यामध्ये डिझाईन्स तुम्हाला बघायला गेले तरी 10 ते 12 डिझाईन्स भेटणार, प्रत्येक डिझाईन्स वेगळं वेगळं असणार आहे. हे सेम डिझाईनमध्ये एवढं कलर आहे, प्रत्येकमध्ये तुम्हाला डिझाईनमध्ये कलर पण भेटून जाणार आहे. ह्याच्यामध्ये 6 कलर मात्र 590 रुपयाला.
बघू शकता, छान असा पॅटर्न आहे. फक्त 590 रुपयामध्ये ही साडी आहे.
काय काय लोक काय म्हणते व्हिडिओचे आणते फोटो आणि सेम डिझाईन, ह्याचे विपरीत पण डिझाईन व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, विपरीत पण डिझाईन आहे याच्यामध्ये, खूप सारे कलेक्शन आहे. दुकानात आले की तुम्हाला खूप सारी व्हेरायटी बघायला भेटणार आहे. कारी डिझाईन्स बनारसी वेल डिझाईनमध्ये साडी घेऊन आलो आपण. जी साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे. ऑलओव्हर साडीला असं जाळ डिझाईनची डिझाईन दिलेली आहे आणि प्लस याच्यामध्ये मीना काम केलेलं आहे, म्हणजे पूर्ण साडीला कॉन्ट्रास्टमध्ये मीना डिझाईन दिलेली आहे. ऑल ओव्हर साडी असं मीनाकारी डिझाईनमध्ये भरलेली येणार आहे. जे ते कुठल्याही दुकानात गेले तरी एकदम उत्तम क्वालिटीची साडी ही तुम्हाला 1000 1190च्या खाली नाही भेटणार आहे. ती साडी सेम आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये मात्र 650 रुपयाला बसणार आहे. साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे आणि कलर व्हेरिएशन पण तुम्ही बघू शकते. एकदम अतिशय कलर बघायला गेले तरी काय काय दुकानात आपल्याला 2 किंवा 3 कलर बघायला भेटते. आपले ते स्वतःचे मिल असून तुम्हाला 10-10 कलरचे व्हेरिएशन देऊ शकते आणि एवढे ऑप्शन कुठल्याही दुकानात तुम्हाला भेटणार नाही. मात्र 650 रुपयाला, 1200 रुपयाची साडी 650 रुपयाला बसणार आहे. पॅटर्न सगळीकडे हो असं वाटतं की एखादी साडी आपले पटोला डिझाईनची हवा का, ते शोभ धरून बघा पटोला डिझाईनमध्ये आपण कलेक्शन घेऊन आलो आहे. ही साडी पाहताय तुम्ही, पटोला डिझाईनची साडी आहे. मार्केटला घ्यायला गेले तर तुम्हाला 1100 1090 किमतीला ही तुम्हाला पटोला साडी भेटणार आहे. ती साडी आता सध्या आपले ऑफर चालू आहे, ते ऑफरमध्ये दिवाळी दसऱ्यामध्ये मात्र 650 रुपयाला बसणार आहे. ह्याच्यामध्ये कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकते, 8 ते 10 कलर आहे, पाहिजे तो कलर अवेलेबल भेटणार आपल्याला. हे बघा कलर एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे. मात्र 650 रुपयाला, 1100 रुपयाची पटोला मात्र 650 रुपयाला. कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे. 7 ते 8 कलर आहे, खूप सारे डिझाईन्स ऑप्शन भेटणार याच्यामध्ये. बघा मात्र 650 रुपयाला 1100 रुपयाची साडी. हे बघा मुनियार डिझाईनमध्ये, गोल्डन डिझाईनमध्ये आपण मुनियार घेऊन आलो आहे. साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे आणि एकदम अतिशय सुंदर याचे पल्लू मीनाकारीमध्ये दिलेला आहे आणि ऑल ओव्हर साडीला असा गोल्डन बुट्टी येणार आहे आणि बॉर्डरला मुनियाची डिझाईन येणार आहे. एकदम मस्त कापडमध्ये, एकदम सॉफ्ट कापडमध्ये मुनियार पैठणी मात्र तुम्हाला 1500 रुपयाची साडी 850 रुपयाला बसणार आहे. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण तुम्ही बघू शकते, कलर वगैरे पण एकदम मस्त सुंदर सुंदर कलर आहे. 5 ते 6 कलर असणार याच्यामध्ये. मात्र 1500 रुपयाची साडी तुम्हाला 850 रुपयाला मुनियारची साडी भेटणार आहे ऑफरमध्ये. सध्या फुल ऑफर चालू आहे बघा.
काय प्राईस याची?
मात्र 1500 रुपयाची साडी 850 रुपयाला मुनियार पैठणीमध्ये.
यार पैठणी.
हे बघा, हे आपण नवीन कलेक्शन घेऊन आलो आहे, जे की तुम्ही बघताय तुमच्या समोर साडी पेस्टल कलरमध्ये. म्हणजे लोकांची रिक्वायरमेंट होती की पेस्टल कलरमध्ये पण आपल्याला व्हेरायटी छान भेटावं का, ते हिशोब धरून पेस्टल कलरमध्ये मीनाकारी डिझाईन्समध्ये आलेले आहे. तक्षशिला पैठणीमध्ये डिझाईन दिलेली आहे आणि एकदम अतिशय सुंदर कापडमध्ये दिलेले आहे, अतिशय उत्तम कापड दिलेले आहे. 1700 रुपयाची साडी मात्र 1050 रुपयाला किमतीला बसणार आहे. पेस्टल कलरमध्ये बघा, एकदम मस्त सुंदर सुंदर कलर्स आहे याच्यामध्ये. 4 ते 5 कलर बघायला भेटणार आपल्याला बघा. आणि ह्याच्यामध्ये जरी ह्याचे विपरीत डिझाईन पाहिजे तरी विपरीत डिझाईन पण आहे. विपरीत डिझाईन पण आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये दाखवून देणार. विपरीत डिझाईनमध्ये पण आहे आणि विपरीत कलेक्शनमध्ये पण आहे. 1800 रुपयाची साडी मात्र 1050 रुपयाला पेस्टल कलरमध्ये, एकदम अतिशय सुंदर तक्षशिला पॅटर्न आहे.
तक्षशिला आहे.
हां, गोरी तक्षशिला म्हणता याला, नाव याची ओरिजिनल गोरी तक्षशिला पैठणीमध्ये आहे. तुम्ही बघू शकता याची डिझाईन्स वगैरे पण खूप सुंदर आहे. हे बघा, बनारसी सिल्कमध्ये घेऊन आलो आपण जाळ डिझाईनमध्ये. लोकांना खूप हौस असती की एखादी साडी आपल्याकडे बनारसी पण हवा का, आणि लेडीजला पण खूप म्हणजे एक ॲक्टिव्ह असते, म्हणजे बनारसी साडी आपल्याकडे झालेली नाही आहे, बनारसी साडी घेऊ आपण, ते पण आपण ऑफरमध्ये घेऊन आले. तर दिवाळी दसऱ्याला तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये द्वारकादास शामकुमार 1070 रुपयाला साडी बसणार आहे मात्र. आणि कलर पण बघू शकते, कलर पण तुमच्या समोर आहे. कलर बघायला गेले तर बघा एकदम अतिशय सुंदर सुंदर 5 कलर आहे त्याच्यामध्ये, अतिशय सुंदर सुंदर कलर आहे बघा. कलर तुमच्या समोर आहे. 1800 रुपये 1900 रुपयाची साडी ऑफरमध्ये 1070 रुपयाला किमतीला बनारसी साडी भेटणार आहे.
1070 बनारसी साडी जाल डिझाईनमध्ये.
आणि हे सेम ऑफर आहे तळेगाव द्वारकादास शामकुमार दाभाडे ब्रांचमध्ये पण ऑफर चालू आहे आणि चिंचवडच्या शाखामध्ये आपले हे ऑफर चालू आहे आणि काळेवाडी दुकान झाले तिथे पण ऑफर चालू आहे. कुठल्याही ठिकाणी तुम्हाला गेले तिथे तुम्ही स्क्रीनशॉट काढायला फोटो दाखवा, तुम्हाला तिथे भेटून जाणार 100%. हे बनारसी सिल्कमध्ये जे पर ते आपले जरा डार्क कलरमध्ये, जरा डार्क एकदम म्हणजे डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये मरून वॉयलेट, आपले हे मोरकंटे कलर, ग्रीन कलर, ही पण बनारसी सिल्कमध्ये ओरिजिनल किंमत आहे 1500 रुपये. ही आपल्याला ऑफरमध्ये साडी भेटणार मात्र 850 रुपयाला किमतीला. आणि कलर बघू शकते, तुम्हाला सिमिलर कलर वाटणार ॲक्च्युली फोनमध्ये, पण कलर व्हेरिएशन एकदम वेगळं वेगळं आहे. बुट्टीमध्ये पण आहे, असे मध्ये पण आहे. मात्र 850 रुपयाला साडीला भेटणार, 1500 रुपयाची साडी ऑफरमध्ये.
850 रुपयाला ही साडी आहे. सर्व भरला.
प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये जे की आपण साडी बघतो आहे, प्युअर 100% सॉफ्ट सिल्कमध्ये येते. ऑलओव्हर साडीला असे डिझाईन्स आलेली आहे पूर्ण आपले बघा, हे आपले गोल्डन जरीमध्ये बघा, सिल्वर जरी गोल्डन जरी मिक्स असणार आहे. जे की ओरिजिनल प्राईज आहे ती मार्केटला 1600 रुपये आणि ओरिजिनल सॉफ्ट सिल्क आपल्याला 750 रुपयाला बसते बघा, मात्र 750 रुपयाला. म्हणजे डायरेक्ट अर्ध्या किमतीत तुम्हाला सध्या दिवाळीच्या दसऱ्याच्या धमाकेदार ऑफर चालू आहे. कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकते. 1600 रुपयाची सॉफ्ट सिल्क मात्र 750 रुपयाला बसते बघा. कलर व्हेरिएशन बघू शकते ओरिजिनल प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये, जे की लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये आणि हे दिवाळी दसऱ्याच्या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या.
बघू शकता, खूप सुंदर अशी ही साडी आहे.
मग खूप लोकांना आवडती साडी आहे सना सिल्क म्हणून, जे की हे पण ट्रेंड चालू आहे सना सिल्कचे पण. हे बघा साडी बघत आहे आपण, तुमच्या समोर साडी आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये ते सना सिल्क म्हणून ओळखून जाते. ओरिजिनल किंमत आहे सना सिल्कची 1200 रुपये आणि तीच आपल्याला आता दिवाळी दसऱ्याच्या फेस्टिवल ऑफर चालू आहे, ते ऑफरमध्ये मात्र तुम्हाला 590 रुपयाला तुम्हाला सना सिल्क भेटणार आहे. साडी तुम्ही बघू शकता, साडीची क्वालिटी, साडीमध्ये कलर व्हेरिएशन बघू शकते, एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बघा. आपल्याला 5 ते 6 कलर बघायला भेटणार आहे. मात्र 590 रुपयाला किमतीला बसणार आहे 1200 रुपयाची सना सिल्क. हे डबल मुनिया म्हणजे 3D मुनियामध्ये आपले दिलेलं आहे. हे पण आता खूप सारे ट्रेंड आहे. साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे. बॉर्डरला सिंगल मुनियार आहे, पण आतमध्ये बघा डॉलर डिझाईन दिलेले आहे, लाइनिंग विथ डॉलर डिझाईन मध्ये मुनियार आलेली आहे. जे की कुठल्याही दुकानात गेले तरी ही तुम्हाला साडी 1800 2000च्या खाली साडी नाही भेटणार आहे. आणि तुम्ही ह्याचे पल्लू पण बघू शकता किती सुंदर आहे. आणि जरी तुम्ही ह्याचे ब्लाऊज पाहिले तुम्ही खरंच सांगणार की भैया खरंच एवढे किमतीला आपल्याला साडी वाटत नाही. ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. ओरिजिनल किंमत 1800 रुपये, तीच आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये आता फेस्टिवल चालू आहे, दिवाळी दसऱ्याचे ऑफर चालू आहे, मात्र 890 रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. 3D डिझाईनमध्ये मुनियारमध्ये 890 रुपयाला. कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, तुमच्या समोर 4 ते 5 कलर आहे, एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे.
खूप सुंदर कलर आहे. 3D मुनियारमध्ये तुमच्यासमोर कलर आहे, 7 ते 6 कलर आहे. आणि आपले सध्या पुढे नवरात्रा वगैरे चालू आहे, तुम्हाला कलर आवडेल तो भेटून जाणार. 100% तुम्ही व्हिजिट करा आणि हे ऑफरचे फेस्टिवलचे तुम्ही लाभ घ्या. सगळीकडे चालू आहे आता ऑफर, पण जरा आपले काहीतरी वेगळे ऑफर आहे आणि खरे ऑफर आहे. लोकांना फसवायचे फसवायचे आपले काम नाही अजिबात. जे व्हिडिओमध्ये रेट आहे ते दुकानात गेले की तुम्हाला रेटला भेटणार आहे. हे ट्रिपल मुनिया लायनिंगमध्ये जे की लोकांची मधी मधी थोडे थोडे ऑफ आपले संपले होते, ह्याच्यामध्ये परत रिस्टॉक झाला आपले हा कलर बेबी पिंकमधून कलर. ह्याच्यामध्ये 5 कलर आहे, कलर पण तुम्हाला दाखवून देणार. 5 कलर आहे. ओरिजिनल किंमत याची 1500 रुपये. ही ट्रिपल मुनियाची ऑफरमध्ये आपल्याला 950 रुपयाला साडी भेटणार आहे. 950 रुपयाला बघा, 1500-1600 रुपयाची साडी, 5 कलर ट्रिपल मुनियारमध्ये मात्र 950 रुपयाला आहे. परत रिस्टोअर झाली आपली साडी ट्रिपल मुनियारमध्ये, पाहिजे तो कलर अवेलेबल भेटून जाणार. लवकरात लवकर दुकानात व्हिजिट केले तरी जास्त व्हेरायटी बघायला भेटणार आहे आणि जास्त आपले कलर वगैरेचे ऑप्शन बघायला भेटणार आहे. म्हणून लवकर लवकर दुकानात जा, व्हिजिट करा आणि या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. एकदम अतिशय सुंदर डिझाईन्समध्ये आलेले बघा, मीनाकारी डिझाईन्समध्ये, लायनिंगमध्ये, कांजीवरम बॉर्डरमध्ये आलेले पैठणीमध्येही, जे की ओरिजिनल किंमत आहे 1600 रुपये. आणि आपल्याला आता दिवाळी दसऱ्याचे ऑफर चालू आहे आणि फेस्टिवल चालू आहे. ऑफरची प्राईज आहे 890 रुपये. बघा कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर कलर आहे. 5 ते 6 कलर बघायला भेटणार आहे मात्र 890 रुपयाला. बघा किती सुंदर कलर आहे. लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करा आणि हे ऑफरचे तुम्ही लाभ घ्या आणि आपले दिवाळीचे खरेदीचे पैसे वाचा. आणि दिवाळी दसऱ्याचा फेस्टिवल म्हणजे तुम्हाला तिथे जवळ पडते तिथे तुम्ही जाऊन बिनधास्त स्क्रीनशॉट काढून दाखवू शकते, तर तुम्हाला साडी प्रेझेंटली भेटून जाणार आहे.
890 ना?
मात्र 1600 रुपयाची साडी महेश्वरी सिल्कमध्ये साडी बघू शकते तुमच्या समोर, प्युअर ओरिजिनल महेश्वरी सिल्कमध्ये आहे. एकदम अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये आहे प्युअर महेश्वरी. ओरिजिनल प्राइस याचे मार्केटला तुम्हाला 2000 रुपये, 1800 ते 2000 रुपये भेटणार आहे. आणि तीच ओरिजिनल प्युअर महेश्वरी मात्र 1090 किमतीला बसणार आहे. कलर बघू शकते तुम्ही, एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे महेश्वरीमध्ये. हे बघा कलर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर सुंदर कलर आहे महेश्वरीमध्ये. मात्र 1090 रुपयाला किमतीला तुम्हाला कलर बघायला भेटणार आहे. 8 ते 10 कलर भेटणार आहे प्युअर महेश्वरी सिल्कमध्ये. बघा बघा किती सुंदर आहे बघा. मात्र 2000ची महेश्वरी 1050 रुपयाला बसणार आहे.
मुंगी घणी वर मग. या बघा, एम्बोस डिझाईन सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, एम्बोस डिझाईन सॉफ्ट सिल्कमध्ये जे की खूप सारे ट्रेंड आहे आता. ओरिजिनल किंमत आहे एम्बोस डिझाईनची 2200 रुपये आणि ती साडी आपली दिवाळी दसरा ऑफरमध्ये द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये, जसं की सध्या आता धमाकादार ऑफर चालू आहे, धमाकादार फेस्टिवल चालू आहे, ते फेस्टिवल आणि ऑफरमध्ये मात्र 1050 रुपयाला बसणार आहे. बघा साडीचे कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे. 5 ते 6 कलर आहे, सगळे पेस्टल कलरमध्ये दिलेले आहे. एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे. 2200 रुपयाची साडी मात्र 1050 रुपयाला.
सगळे सेमच वाटतात कलर.
लाइनिंगमध्ये जे की खूप सारी ट्रेंड चालू आहे याची. तुम्ही साडी बघू शकता तुमच्या समोर आहे. बघा साडी एकदम अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे लोटस पैटर्नीमध्ये. एक मिनिट थांबते का, जे की मीनाकारी लोटस ही साडी ओरिजिनल किंमत आहे मार्केटला 4000 रुपये. कुठल्याही दुकानात, कुठल्याही तुम्ही दुकानात स्क्रीनशॉट काढून गेल्यानंतर तुम्हाला मार्केटला 3500 ते 4000च्या खाली साडी नाही भेटणार आहे. सिल्वर बॉर्डर प्लस मीनाकारी लोटस आणि लाइनिंग बॉर्डरमध्ये तेच आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये से की आपले दिवाळीचे आणि दसऱ्याचे धमाकादार ऑफर चालू आहे, प्लस फेस्टिवल चालू आहे. त्या फेस्टिवलमध्ये मात्र 1650 रुपयाला किमतीला साडी, 1690 रुपयाला किमतीला. साडीचे कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, एकदम अतिशय सुंदर सुंदर साडी आहे बघा. आणि बघा एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर पण आहे. एखादी साडी तुमच्या समोर बघा खोलून सुद्धा दाखवते. हे बघा, स्कॅन कर. आले.
रील बनाना है अलग है, अलग रील टाकना है.
हां.